काँग्रेसचे उपाध्यक्ष राहुल गांधी यांच्या विरोधात सुरू असलेल्या अब्रू नुकसानीच्या खटल्याची सुनावणी भिवंडी न्यायालयानं पुढे ढकलली आहे. त्या प्रकरणाची पुढची सुनावणी आता एकवीस एप्रिलला होणार आहे. तसंच सुनावणी दरम्यान प्रत्यक्षात हजर न राहण्याची मुभा न्यायालयानं राहुल गांधी यांना दिली आहे. महात्मा गांधी यांच्या हत्येमागे संघाचा हात असल्याचं वक्तव्य राहुल गांधींनी केलं होतं. सहा मार्च दोन हजार चौदाला केलेल्या या वक्तव्याप्रकरणी संघाचे स्थानिक नेते राजेश कुंटे यांनी राहुल गांधींविरोधात भिवंडी कोर्टात खटला दाखल केला आहे. उत्तर प्रदेशमधील सहाव्या टप्प्यातील मतदान आज पार पडणार आहे. पूर्वांचल परिसरातील एकूण एकोणपन्नास विधानसभेच्या जागांसाठी हे मतदान होत आहे. सपाचे अध्यक्ष मुलायम सिंग यांचा पारंपरिक मतदारसंघ असलेला आझमगड, भाजपचे योगी आदित्यनाथ, कुख्यात गुंड मुख्तार अन्सारी यांचा महू हे महत्त्वाचे मतदारसंघ या टप्प्यात आहेत. गुंडगिरीच्या राजकारणानं भरलेला परिसर म्हणून या भागाची ओळख आहे. त्यामुळे या परिसरातील मतदानाच्या टक्क्याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.